मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मंडळी, H M P V व्हायरसचा देशातला पहिला रुग्ण कर्नाटकमध्ये आढळला आणि एकच धावाधाव सुरू झाली. बंगळुरू इथं आठ महिन्याच्या एका बाळाला या व्हायरसची लागण झाल्याची अशी माहिती समोर आली आहे. साहजिकच यातून सगळ्यांची काळजी वाढणं नैसर्गिक आहे असं म्हणावं लागेल. हा व्हायरस नेमका काय आहे, या व्हायरसचा धोका सर्वाधिक कुणाला आहे, या व्हायरसची लक्षणे काय आहेत आणि अवयवाच्या कुठल्या भागावर हा आघात करतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तत्पूर्वी हा व्हायरस चीनमध्येच आढळला असून या व्हायरसमुळे चीनमध्ये गंभीर परिस्थिती आजच्या घडीला निर्माण झालेली आहे असे देखील बातम्या पुढे येत आहेत. ह्युमन मेटा न्यूमोची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे असंही तिथं सांगितलं जात आहे. या व्हायरसचा जास्त धोका हा लहान मुलं आणि ज्या लोकांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे अशांना आहे असं तज्ज्ञ सांगतायत. तज्ज्ञांच्या मते या विषाणूची लागण पाच वर्षांपेक्षा लहान मुलांना होऊ शकते. लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती अर्थात कमकुवत असते, त्यामुळे कोणताही विषाणूची लागण त्यांना लवकर होते असं सांगतायत. H M P V श्वसनासंबंधीचा विषाणू असल्यानं तो हवेतून अर्थात श्वासातून मुलांच्या फुफ्फुसामध्ये प्रवेश करतो. विषाणूची लागण झाल्यानंतर श्वास घ्यायला त्रासही होतो. ज्या व्यक्तींना दमा किंवा त्या संदर्भातला श्वसनाचा आजार आहे त्यांना देखील या विषाणूचा जास्त धोका आहे असं सांगितलं जात आहे. या आजाराची महत्त्वाची लक्षणं काय आहेत तेही जाणून घेऊयात. सर्दी, घसा दुखणे, खोकला होणे, ताप किंवा जुलाब या सगळ्या ही आजाराची लक्षणे आहेत. लहान मुलांची कशी काळजी घ्यावी या संदर्भात व्हायरसपासून त्यांचा बचाव कसा करावा यासाठीही बरंच तज्ज्ञ सांगतायत. कोरोनाच्या काळामध्ये आपण सार्वजनिक ठिकाणी मास्कचा वापर केला होता, तसा तो वापर पुन्हा करावा. मुलांना वारंवार हात स्वच्छ धुण्याचा सल्ला द्यावा. काही काम नसेल तर सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळावे. हातात हात देणे अर्थात शेक हँड करणं टाळायला हवं. तसंच टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर करणं टाळायला हवं असं देखील तज्ज्ञ सांगतात. याशिवाय जसं आपण आजारी लोकांच्या संपर्कात जाणं टाळतो तसं या देखील बचावासाठी ज्यांना त्रास होतोय त्यांच्या संपर्कात घेणं जाणं टाळलं पाहिजे. तसंच पोषक आहार, सकस आहार घ्यावा असंही तज्ज्ञ सांगतात. याशिवाय कोणत्याही गोळ्या औषध घेत असताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्याव्यात असा देखील तज्ज्ञांचा सल्ला आहे. याशिवाय काही महत्त्वाची लक्षणं आढळण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला कोणतेही लक्षणं जाणवल्यास त्वरित आरोग्य तज्ज्ञांशी चर्चा करावी. दरम्यान राज्य सरकारही या विषाणूच्या पार्श्वभूमीवर सतर्क असून राज्याच्या आरोग्य यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे. येत्या दोन दिवसात आरोग्य विभागाची बैठक घेणार असून नागरिकांनी घाबरण्याची आवश्यकता नाही असं त्यांनी सांगितलंय. या बैठकीनंतर व्हायरसबाबतची काळजी कशी घ्यायची, काय करायचं, काय टाळायचं याबद्दलच्या गाईडलाईन्स जारी करण्यात येतील असं देखील आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले. मंडळी, शिवाय नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. कोरोना साथीला देखील यंदा पाच वर्ष पूर्ण होत आहेत. दोन हजार एकोणीस साली सर्वप्रथम चीनमध्येच हा कोरोना व्हायरस आढळून आला होता. तसंच पुन्हा एकदा हा H M P V नावाचा व्हायरस चीनमध्ये आढळून आल्यामुळे पुन्हा एकदा कोरोना काळातली धडकी भरवणारी आठवण सगळ्यांची जागी झाली आहे असं म्हणावं लागेल. मात्र ज्या पद्धतीनं कोरोना काळामध्ये लॉकडाऊन जाहीर करावं लागलं होतं किंवा करण्यात आलं होतं त्या पद्धतीची टाळेबंदी किंवा अशा पद्धतीच्या काही खबरदारी घ्यावी लागते काय हे देखील आपल्याला काही दिवसात कळणार आहे. केंद्र सरकार देखील या पद्धतीवर आणि या आरोग्याच्या संदर्भातल्या मुद्द्यावर काम करत आहे. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.